नमस्कार. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आज बोलणार आहोत की जेव्हा आपलं वर्किंग लाईफ स्टार्ट होतं तर तेव्हा आपली स्वतःची काळजी कशी घ्यायची, म्हणजेच ॲडल्टहूड पार्ट टू. तर ह्या काळात आपलं ड्रीम लाईफ स्टार्ट झालेलं असतं, म्हणजेच खऱ्या अर्थाने हे आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष व्हायला याच फेजमध्ये स्टार्ट होतं. कारण आता आपले स्वतःचे पैसे यायला लागलेले असतात, कुठल्या कॅफेजला एक्सपोज करायचं, कुठल्या मूव्हीज बघायचं, हे आता आपण स्वतः डिसाईड करतो. प्लस ए आयच्या काळात मेट्रो सिटीजमधल्या खूप साऱ्या म्हणजे ऑलमोस्ट सिक्स्टी पर्सेंट महिला ह्या बैठं काम करणाऱ्या असतात. म्हणजे बारा बारा तास बसून काम करा आणि नंतर तीन चार तास ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आपल्या नवऱ्यासोबत मस्त एन्जॉय करा, अशी आत्ताची आपली लाईफस्टाईल होऊन जाते. त्याचबरोबर आपला नवरासुद्धा आपला खूप छान फ्रेंड असतो, त्यामुळे वाटलं तर जेवण बनवा, नाही तर स्विगी झोमॅटो आहेत. तर त्यामुळे एक तर आपली मुवमेंट होत नाही म्हणून हेल्थ सफर होते, प्लस असं सततचं बाहेरचं खाणं, चुकीचं लाईफस्टाईल जगणं, वाईन, विस्की, अल्कोहोल यासारख्या पार्टीजला ॲज अ प्रोफेशनल ट्रेट म्हणून एन्जॉय करणं, तर ह्यामुळे आपली हेल्थ खऱ्या अर्थाने सफर व्हायला याच फेजमध्ये सुरुवात होते. तर ह्या काळात आपण काय करू शकतो जेणेकरून आपली हेल्थ छान राहील? तर फर्स्ट आपण बघूया काही योगासनं की जी एक तीन ते चार योगासनं जर तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये इन्कॉर्पोरेट केलेत तर त्यातून तुम्हाला एक छान स्ट्रेच मिळू शकतो बॉडीला, आणि जे सिटिंग ॲज अ न्यू स्मोकिंगचे जे डिसॲडव्हान्टेज आहेत ते पुढे जाऊन आपल्या बॉडीला येणार नाही. तर यासाठी फर्स्ट काही आसनं बघूया आणि त्यानंतर मी तुम्हाला खाण्याच्या बाबतीत आपण काय फॉलो करू शकतो हा एक सिम्पल रूल सांगेन. ओके, चला मग आसनं शिकूया आपण. तर फर्स्ट आपण बघणार आहोत पर्वतासन. तर यासाठी आपल्याला पद्मासन किंवा अर्धपद्मासनमध्ये बसायचं आहे. नॉर्मल आपण बसलेलो आहोत, आपला राईट लेग फोल्ड करायचा आहे, नीवर ठेवायचं आहे, दोन्ही हाताने उचलून तर लेफ्ट थाईजवर ठेवायचं आहे, मग लेफ्ट लेग फोल्ड करायचे आणि आपल्या राईट थाईजवर ठेवायचे. त्यानंतर आपण आपले दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये ठेवणार आहोत आणि हळूहळू दोन्ही हात वरती घेऊन जायचे. कपाळाच्या वरती गेले की कोणतरी खेचते असं फील करायचंय. डोळे बंद, मेंटेन. लक्ष आपल्या श्वासावर ठेवायचे. चार ते पाच श्वास होल्ड करायचे आणि हळूहळू रिलीज करताना डोळे ओपन करायचे. स्लोली दोन्ही हात एल्बोजमध्ये पॅरलल ठेवत हळूहळू खालती घेऊन यायचे. की हात रिलीज करायचे, पर्वतासन पद्मासन रिलीज करायचे अँड रिलॅक्स. ह्याचे तुम्ही एका वेळी दोन राऊंड करू शकता. तर ह्या आसनांचे बेनिफिट असे आहेत की ह्यामुळे आपली बॅक छान ताणली जाते, आपले नेक्स्ट मसल छान ताणले जातात. त्यामुळे जे आता सर्वायकल स्पॉन्डिलिसिसचं प्रमाण खूप कॉमन झालेलं आहे ड्यू टू लॅपटॉपवर आपण सतत काम केल्यामुळे, तर ते क्र म्हणजे सर्वायकल स्पॉन्डिलिसिसचे चान्सेस अवॉइड व्हावे ह्यासाठी हे बेस्ट आसन आहे. त्याचबरोबर बॅक पेनचा त्राससुद्धा कमी होतो. आता आपण करणार साईडवर्ड परिवर्तित चक्रासन. तर त्यासाठी आपल्याला कुठल्याही एका साईडला बसायचे मॅटच्या, लेफ्ट लेग स्प्रेड करायचे, राईट लेग फोल्ड करायचे, आपल्याला छान साईडवर स्ट्रेच द्यायचे. तर हळूहळू लेफ्ट साईडने खालती जायचे, आपल्या डाव्या हाताने जमलं तर अंगठा पकडा, नाही तर हात तुम्ही असं रिलॅक्स ठेवू शकता. आणि मग उजवा हात आपल्या डोक्याच्या वरून घ्यायचा, वर वरचा हात जो आहे तो कोपऱ्यात सरळ ठेवायचा, डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर. छान साईडवर्ड स्ट्रेच एन्जॉय करायचं. त्याचबरोबर आपल्या पायावर जो स्ट्रेच येतोय तोही एन्जॉय करायचा आहे. एक नॅचरल स्माईल मेंटेन ठेवायची. रिलीज करण्यासाठी डोळे ओपन करायचे, स्लोली वरचा हात आरामात रिलीज करायचा, हळूहळू पाय रिलीज करायचे. सेम आपल्याला अपोजिट साईडने करायचे. आता राईट लेग स्प्रेड करायचे, लेफ्ट लेग फोल्डेड, हळूहळू राईट साईडने खालते जायचे आणि लेफ्ट हँड आपल्या डोक्याच्या वरतून घ्यायचे. रेग्युलर प्रॅक्टिससाठी तुम्ही आमच्यासोबत आमचे ऑनलाईन क्लासेससुद्धा जॉईन करू शकता. त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली वरचा हात रिलीज करायचे. या प्रॅक्टिसमुळे आपली लंग्सची कॅपॅसिटी वाढते. म्हणजे जर तुम्हाला स्मोकिंगचा वगैरे त्रा सवय असेल आणि तुमचं लंग्स छान राहावे असं वाटत असेल तर हे आसन तुम्हाला नक्की मदत करेल. स्मोकिंग आपल्याला करायचंच नाही आहे, पण तरी त्याचे जे डिसॲडव्हान्टेज आहे ते थोडे कमी करण्यासाठी हे आसन बेस्ट आहे. त्याचबरोबर आपल्याला साईडबोर्ड छान स्ट्रेच येतो, हे बॉडीला एक छान शेप येतो. प्लस आपण नेहमी फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड बेंड करत असतो, पण लॅटरल बेंड आपल्या डे टू डे लाईफमध्ये नसतं, तर ते इन्कॉर्पोरेट करण्यासाठी हे साईडवर्ड स्ट्रेचिंग खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपण करणार पश्चिमोत्तानासन. त्यासाठी दोन्ही पाय आपल्याला स्प्रेड करायचे, दोन्ही हात आपल्या थाईजवर, दोन्ही हात हळूहळू पुढे घेऊन जायचे, चिन रेज करत जेवढं तुम्हाला जमेल तेवढं खालती जायचं. तुम्हाला जर पूर्ण खालती जाता आलं, कपाळ आपल्या गुडघ्याला लावता आलं तर तुम्ही केलं तरीही चालेल. मला एवढं कम्फर्टेबल आहे, मी एवढं होल्ड करते. Eyes close, maintain.
हे करत असताना आपली बॅक जी आहे ती अशी राऊंडेड होणार नाही अशी काळजी घ्यायची. आपल्याला आपल्या लोअर बॅकमधूनच फॉरवर्ड बेंड करायचं आहे, जेणेकरून आपल्या स्पाईनला छान स्ट्रेच मिळतो आणि प्लस आपली रिप्रोडक्टिव्ह हेल्थ छान राहायला मदत होते. हळूहळू रिव्हर्स मॅनरमधून वरती यायचं आहे अँड रिलॅक्स. नेक्स्ट आसन आपण करू शकतो भद्रासन, the butterfly position. यामध्ये दोन्ही पाय आपल्याला जवळ घ्यायचे, हिल्स जे आहेत ते आपल्या पेरिनियमच्या जवळ ठेवायचे, दोन्ही हाताने बिग टोज पकडायचे, back straight, eyes close, maintain. या आसनामुळे आपली जी रिप्रोडक्टिव्ह स्ट्रेंथ आहे ती छान बिल्ड होते, आपल्या लोअर बॉडी पार्टला छान स्ट्रेच येतो आणि त्यासोबतच आपली, अ, जी ल-, जी फर्टिलिटी पॉवर आहे ती बूस्ट व्हायला, आपले पिरियड सायकल रेग्युलर राहायला मदत होते. ओके, अशा प्रकारे सिम्पल काही सीटेड आसन आहेत ते आपण करू शकतो. यासोबतच दोन फक्त आपल्याला स्टँडिंग आसनंसुद्धा करायचे. हळूहळू आपल्या जागेवर आपण उभं राहिलोय, दोन्ही पायांमध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स घ्यायचे. आपल्याला सिम्पल ताडासन करायचे, तुमच्यातल्या खूप जणांना येत असेल. दोन्ही हात हळूहळू वरती घेऊन जायचे, नजर एखाद्या ऑब्जेक्टवर फिक्स ठेवायचे आणि हळूहळू पायाच्या बोटांवर यायचंय अँड होल्ड करायचे. चेहऱ्यावर स्माईल, डोळे ओपन ठेवायचे फॉर बॅलन्सिंग. रिलीज करण्यासाठी आपले हिल्स खालती घ्यायचे आणि स्लोली हात खालती घेऊन यायचे. योगासनं करताना आपण त्या आसनमध्ये कसं येतोय हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. ह्याचे सुद्धा तुम्ही दोन राऊंड्स करू शकता. यामुळे बॉडीला एक छान स्ट्रेच मिळतो आणि आपला आळस कमी व्हायला मदत होते. आता आपण करणार परिवर्तित चक्रासन. ते हे पण साईडवर्ड स्ट्रेच आहे, त्यामुळे खूप छान आपल्याला फील मज्जा येते करताना. तुम्ही करून बघा. दोन्ही हात शोल्डर लाईनला घेऊन जायचे. असं इमॅजिन करायचं की समोर एखादं घड्याळ आहे, त्यात बारा वाजलेत आणि आपल्याला बारा ते तीन असं रोटेट व्हायचंय. बारा, एक, दोन, तीन. दोन्ही हात घड्याळाच्या काट्याप्रमाणे सोबत चालतायत. मग खालचा हात रिलॅक्स, मान कम्प्लिटली रिलॅक्स, वरचा हात आपल्या कानाच्या जवळ. साईडवर स्ट्रेच फील करायचं आहे, ब्रिदिंगला नॉर्मल ठेवायचं आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली दोन्ही हात सोबत घेत मध्ये यायचे आणि कंटिन्युएशनमध्ये डाव्या साईडला जायचे. खालचा हात रिलॅक्स, मान रिलॅक्स. सी डी आरचा अभ्यास करतोय आपण, कॉन्शियस डिफरन्शियल रिलॅक्सेशन. जे बॉडी पार्ट आसनमध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत त्यांना कॉन्शियसली रिलॅक्स ठेवायचे, जसं की डावा हात म्हणजे फेशियल एक्सप्रेशन कम्प्लिटली रिलॅक्स आहेत.
हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली दोन्ही हात सोबत घेत आरामात मध्ये यायचे आणि छान रिलीज करायचे. ही दोन स्टँडिंग आसनं सुद्धा आपल्याला आपल्या डे टू डे लाईफमध्ये इन्कॉर्पोरेट करायचे आहेत. यानंतर या प्रॅक्टिसची सांगता जी आहे ती तुम्ही भ्रामरी रेचक प्राणायामनी करू शकता, फॉलोड बाय चैतन्यासन. तर भ्रामरी रेचक प्राणायामसाठी आपण फोर फिंगर्सनी डोळे बंद करायचे, अंगठ्याने कान बंद करायचे, श्वास घ्यायचे, श्वास सोडताना भ्रमरध्वनी मी दोनदा करून दाखवते. भ्रामरीचे जे हे व्हायब्रेशन्स आहेत हे आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टमसाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या ह्या लाईफस्टाईलमधला जो स्ट्रेस आहे त्याला डील करण्यासाठी रोज दहा सायकल भ्रामरी रेचक प्राणायामचे नक्की करा. जर तुम्हाला स्लीप डिसऑर्डर असेल तर झोपायच्या आधीसुद्धा एक पाच ते दहा सायकल भ्रामरी प्राणायामचे नक्की करा. त्यामुळे तुमची स्लीप क्वालिटी इम्प्रूव्ह व्हायला, तुमचे स्ट्रेस लेवल बॅलन्स व्हायला आणि तुमच्या कामातलं कॉन्सन्ट्रेशन वाढायला नक्की मदत होईल. ह्यानंतर तुम्ही एक दोन मिनटं छान रिलॅक्सेशन करू शकता. ओके, आता मी तुम्हाला म्हटलेलं की तुम्हाला फूड रिलेटेडसुद्धा एक टिप देणार आहे. तर मी जसं म्हटलं की आता आपण खूप बिझी असतो आपल्या वर्किंग लाईफस्टाईलमध्ये, बारा बारा तास पंधरा पंधरा तास आपण डेडिकेटली काम करत असतो, कारण आपण जे काम करतो हे आपल्याला मनापासून आवडत असतं. तर ही चांगली स्लाईड झाली. पण हे करत असताना आपल्याला आपल्या पर्सनल लाईफ सफर करून चालणार नाही. म्हणजे काही जणांना जेवण बनवायला वेळ नसतो, तर ठीक आहे, आपण ते ॲक्सेप्ट करूया. मग अशा वेळी सतत बाहेरचं अन्न खाण्यापेक्षा ज्यांना गरज आहे असे एक उत्तम स्वयंपाकीण आपण आपल्या घरी एक असिस्ट म्हणून नेमू शकतो. त्यातून दोन फायदे होतील, एक तर त्या गरजूला मदत होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या स्वच्छ किचनमध्ये बनवलेलं एक उत्तम क्वालिटीचे इन्ग्रेडियंट्स वापरून बनवलेले अन्नपदार्थ खाता येतील. तर जमलं तर ही टिप नक्की यूज करा. त्याचबरोबर जे आपण ओ टी टी प्लॅटफॉर्मला डे टू डे लाईफमध्ये एक्सपोज करत असतो तर त्यामुळे सुद्धा आपलं माइंड खूप थकून जातं, आपले सेन्सरी ऑर्गन्स थकून जातात. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला एक चीट डे ठेवला पाहिजे की आठवड्यातून मी एकदा किंवा दोनदाच ओ टी टी प्लॅटफॉर्म बघाल. मग तुम्हाला जसा तुमचा वीकली ऑफ असेल सॅटर्डे संडे किंवा तुम्हाला जो वीकली ऑफ आहे त्या एकच तुम्ही दिवस तुम्ही त्या ओ टी टी प्लॅटफॉर्मला एक्सपोज कराल आणि ते सुद्धा एक तीन ते चार तास, त्याच्या व्यतिरिक्त नाही. असा स्ट्रिक्ट रूल आपल्याला फॉलो करायला लागेल, जेणेकरून आपले सेन्सरी ऑर्गन्स लॉंग टर्मपर्यंत छान आपल्याला साथ देतील. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी शूट करत राहू. Thank you.